Hello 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 hello, मी keval khanvilkar आज नवीन ब्लॉगला सुरुवात करतोय. मला माहिती नाही कसा आवाज रेकॉर्ड होतोय, कसा व्हिडिओ येतोय, कॅमेऱ्याचा अँगल बरोबर आहे की नाही माहिती नाही आहे, पण करतोय, सुरुवात आहे. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम असंच राहू दे. आपण आता नवीन आत्ताच एक हेल्मेट परचेस केलं आहे, त्याला आपण आता हा कॅमेरा लावला आहे. आता बघूया हा कसा चालतोय, काय होतंय मला माहिती नाही आहे, पण एकदा आपण चेक करूया घरी गेल्यावरती की काय रिस्पॉन्स देतोय हा कॅमेरा आणि काय रिझल्ट आहे याचा. आता मला पण माहिती नाही आहे, कारण हे पहिलीच वेळ आहे माझी, त्यामुळे मला पण माहिती नाही आहे की कसं अँगल असतो याचा आणि कसा सेटअप करतात याचा. तर आता बघूया. आता सिग्नल लागला आहे, सिग्नल आता दहिसरचा ब्रिज चालू झाला आहे. थोडंसं मी आता ॲक्टिवावरती ब्लॉग करतो आहे, कारण सध्या माझ्याकडे ॲक्टिवा गाडीचा म्हणजे ज्युपिटर गाडी आहे आता. तर माझ्या असं पहिलं काय मनात नव्हतं की आपण काहीतरी ब्लॉग वगैरे करूया किंवा असं काय करूया, त्यामुळे ही गाडी घेतली होती. फक्त जशी एक गरज असते आपल्याला मुंबईमध्ये अशी एक गाडी पाहिजे छोटीशी, तर त्यामुळे मी अशी गाडी घेतली होती. पण नंतर नंतर आता असं वाटलं की बाबा आपलं म्हणजे कुठेतरी लांब लांब फिरायला जायचं आहे, तुमचं प्रेम मिळतं आहे, तर नंतर विचार करू आपण. पण सध्या आधी ह्याच गाडीवरती आपला ब्लॉग होईल सगळा, जे काय आहे, कुठे जायचं असेल काय तर ह्याच गाडीवरती शूट होईल. त्यामुळे तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या कसा व्हिडिओ येतो आहे, काय आहे. जास्त तुम्हाला एकदम असं एक्स्ट्रीम लेवलची स्पीड बघायला भेटणार नाही. जी नॉर्मल स्पीड असते आपली 50, 60, 70, त्या स्पीडमध्येच आपल्याला चालायचं आहे. हा आता दहिसरचा ब्रिज होता, एकदा कुठेतरी गुंतलो की त्यातून पटकन असं आपल्यासाठी वेळ काढता येत नाही वगैरे. तर तशीच परिस्थिती काही झाली होती, पण आता थोडासा वेळ आहे आपल्याकडे. माझं देवगड हापूस आंब्याचं म्हणजे शेतकरी आहे मी. तर आता एक मजा म्हणून आणि आपल्याला आवड एक म्हणून जोपासायची म्हणून आता आपण हे गोप्रो किंवा हेल्मेट वगैरे असं घेतलं आहे. तर बघू ह्याच्यावर जर व्यवस्थित झालं तर मग पुढे कुठली तरी बाईक वगैरे घेण्याचा. सिग्नल ग्रीन झाला आहे, तर बघूया. चला, हा दहिसरचा इकडे डीमार्टचा सिग्नल आहे, राईट साईडला डीमार्ट आहे. हे बघा, हे राईट साईडला डीमार्ट आहे इकडे. आता आपल्याला जायचं आहे IC कॉलनीमध्ये. आता हळूहळू हळूहळू जायचं.
आज तारीख आहे 13, वार बुधवार आहे, 2025. आज पहिला सुरुवात करतोय, असंच रँडम व्हिडिओ बनवतोय, असं काही ठरवून नाही की म्हणजे बाबा आपल्याला हे इथून इथून जायचं आहे. हे काय दहिसर ते बोरिवली फक्त जे काय व्हिडिओ बनेल तेवढंच बनवतोय. आता राईडचं वगैरे किंवा कुठं जायचं असेल फिरायला वगैरे तर नंतर बघू, पण आता सध्या आधी हा एवढाच व्हिडिओ बनवतोय. बघू कसा होतोय तो, कसा आहे आवाज वगैरे काय. हो चला चला, पाऊस पण येतोय वाटतं, तर पावसासाठी आता थांबावं लागेल, कॅमेरा काढावा लागेल पावसामध्ये. लवकर घरी पोचायला पाहिजे, नाहीतर कॅमेऱ्यामध्ये पाणी वगैरे गेलं तर लपडं परत. मी गो डिजीचा मी कॅमेरा घेतला होता. म्हटलं ती पहिली सुरुवात आहे तर ती म्हटलं वापरून बघूया कसं आहे काय आहे, आपल्याला जमतंय की नाही आहे. नंतर मग म्हटलं पुढे बघू, महागातला कुठला गोप्रो वगैरे घ्यायचा तो. आधी म्हटलं ह्याच्यावरती जरा आपण व्हिडिओ करून बघूया तर आपल्याला जमतंय का. जर हे चांगलं व्यवस्थित चालत असेल, कॅमेरा आवाज वगैरे येत असेल व्यवस्थित, तर मग काय गरज नाही आहे सध्या. पण म्हटलं आधी वापरून बघू कसं आहे ते, बघू आता घरी गेल्यावर कळेलच आपल्याला. घरी जाऊन तो डाटा घ्यायला पाहिजे कॅमेरामधला मोबाईलमध्ये, आणि चेक करतो कितपत आहे आवाज, कितपत आहे कॅमेरा अँगल, काय सगळं व्यवस्थित शूट होतंय की नाही, व्यवस्थित आवाज येतोय की नाही, सगळं चेक करायला पाहिजे आता घरी जाऊन. अरे बघू, अरे मला हे घ्यायचं होतं, ट्रॅफिक आणि ज्यूस घ्यायचं आहे. सॉरी, इथे मला लेफ्ट साईडच्या बिल्डिंगमध्ये जायचं होतं, पण आता ट्रॅफिक आणि ज्यूस घ्यायचा होता सायलीसाठी, तर ते आता घ्यायला जावं लागेल, नाही तर परत खाली यावं लागेल. ते आता घेतो आधी पटकन आणि मग जातो. घेऊया आधी इथे कुठेतरी मिळेलच इथे म्हणा. येस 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 येस, गाडी लावूया. ते मेडिकलमध्ये भेटतो का बघू.